पानी बोलो भाई, पानी लो, पानी पानी.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत? मी पण मजेत. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आहे आमचा गावातला पाचवा दिवस कोकणातला. तर बघा किती सुंदर असा सकाळचा नजारा, खूप छान वाटतं सकाळ सकाळी गावी. तर फ्रेंड्स, आज आम्ही निघणार आहोत मुंबईला जायला. जसं की आम्ही इथे द दर्शनाला वगैरे आलेलो आमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला, तर ते सर्व झालं आहे आणि आता आम्ही निघणार आहोत मुंबईला जायला आज. तर बघूया आजचा दिवस कसा जातो आणि काय काय होतं. <laughs> तर मी तुमच्यावर ते शेअर करणार आहे, तर नक्कीच बघा माझा व्हिडिओ. ओके. तर फ्रेंड्स, जाण्याची तयारी झाली आहे. इथे बघा सामान पॅक करून ठेवलं आहे सगळं. आणि आता म्हटलं जायच्या अगोदर सर्व मंदिरात जाऊन पाया पडून यावे. तर आता आम्ही सर्व मंदिरात जाऊन पाया वगैरे पडून येतो, नंतर मग निघू. आता बघूया कितीला निघता येईल. चला मग. तर फ्रेंड्स, सर्वप्रथम आम्ही दत्त मंदिरात पाया पडलो. त्यानंतर इथे नाश्ता होता, तर आम्ही नाश्ता करून घेतला. तर नाश्ता होता उपमा. हा बघा. तर फ्रेंड्स, हा दत्त मंदिरातला शेवटचा दिवस आहे आमचा आणि आज चाललो आहोत मुंबईला. तर खूप मिस करणार, खूप बरं वाटलं इथे येऊन. थोडा वेळ इथे बसते आहे आणि मग आम्ही बघूया, आता निघू थोड्या वेळाने. तर नंतर आम्ही यक्षिणी मातेच्या म्हणजे आमच्या कुलदेवतेच्या पाया पडायला गेलेलो. तर आम्ही निघणार होतो, पण भटजी बोलले आजचा महाप्रसाद मेन असतो, तर महाप्रसाद घेऊन जा. आम्ही आरती वगैरे केली. नंतर हा बघा महाप्रसाद घेतला. तर खूप बरं झालं आम्ही महाप्रसाद आजचा घेतला म्हणून.
फ्रेंड्स, आम्हाला दोन वाजताची एस टी मिळाली.
तर महाप्रसाद झाल्यानंतर आम्ही चाललो एस टीमध्ये.
आता एस टीने चाललो आहोत सावंतवाडी.
तर फ्रेंड्स, आम्ही आलो सावंतवाडीला. सावंतवाडी स्टॉप आहे, स्टेशन. आणि सावंतवाडीवरून आता दुसरी एस टी पकडली आहे आणि या एस टीने जाणार रेल्वे स्टेशनला. चला मग रेल्वे स्टेशनला. चारची ट्रेन आहे.
आम्ही आलो आहोत सावंतवाडी रेल्वे स्टेशनला आणि रेल्वे आहे चारची. आता वाट बघतो आहोत, तोपर्यंत काहीतरी खाऊ वगैरे घेतो, गावचं खाऊ, खाजा काजू वगैरे काही बघूया काय घ्यायचं. चला मग खाऊ घेऊया.
मोटूराम हलवाई बाबा मोटूराम हलवाई. अरे नाही ना, मी बोलतो.
गाडी आई, गाडी आई. तर फ्रेंड्स, आम्ही बसलो ट्रेनमध्ये. ही सीट माझी नाही आहे, आम्हाला वरची सीट मिळाली आहे, पण कोण आलं नाही तोपर्यंत आम्ही इथे बसतो आणि आता चाललो आहोत मुंबईला. तर भेटूया मुंबईला. बाहेरचा नजारा बघा किती सुंदर.
अजून एक रेल्वे.
आता चढते बोलले ना मी कणकवली.
खातोय पहिल्यांदा ट्रेन मध्ये चपाती भाजी.
बिर्याणी बिर्याणी.
वडापाव वडापाव हे वडापाव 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 ठंडा सादा पानी, ठंडा सादा पानी, लो भाई, पानी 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 लो भाई, पानी लो, पानी पानी.
आता आलंय रत्नागिरी स्टेशन आणि रत्नागिरी स्टेशनला आलंय भरपूर सारं नाश्ता पाणी जेवण. आम्हाला भेटले वरची सीट आणि आम्ही इथे झोपणार आहोत. आता रात्र झाले आणि आता झोपायची तयारी. तर चला गुड नाईट, उद्या भेटू सकाळी.
पकडे.
तर फ्रेंड्स, सकाळचे साडेसहा वाजले आहेत आणि मी उठले आहे. बघते तर ट्रेन लेट झाली. ॲक्च्युली ट्रेन साडेतीनला पोचवणार होती, पण लेट झाली. तर दुर्वेश इथे झोपला आहे माझ्या समोरच्या सीटवर आणि स्मरण बघा खाली झोपलेला मधल्या सीटवर पप्पाबरोबर. तर त्याचे पप्पा उठले आहेत आणि तो झोपलेला आहे अजून.
आता सकाळचे सात वाजले आहेत. आम्ही आलो दिव्याला. दुर्वेश आमचा बसला आहे. स्मरण इथे झोपला आहे.
लोकल ट्रेनमध्ये कुठे चाललो? कांजूरला.
मुंबई.
मुंबईला आलो आपण, आता कांजूरला चाललो. <laughs> आम्ही उतरलो कांजूरमार्गला, कारण की कांजूरमार्गवरून इथे आम्हाला जवळ पडणार होतं म्हणून. आणि आता चाललोय, नाश्ता पाणी झाला, नाश्ता पाणी करून चाललो घरी. चला मग आजचा ब्लॉग एवढाच. पुन्हा भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.